मालवणला जिंकण्यासाठी शिवसेना नगरपरिषद निवडणूक लढवत असल्याचं आमदार निलेश राणेंनी सांगितलंय. दांडी येथील कार्यकर्त्यांनी आमदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर राणे बोलत होते. पाहूयात.
लढवायचं आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की ज्या शहराने आपल्याला एक ओळख दिली, राणेसाहेब स्वतः त्या मालवण नगरपालिकेमध्ये त्यांचा जीव आहे, त्यांना प्रेम मालवणवर आहे, म्हणून आम्हाला काहीतरी चांगलं करण्यासाठी त्या नगरपालिकेमध्ये काम करायचं. आणि असे उमेदवार आपल्याला जर सगळ्यांच्या म्हणजे ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो की आपण उमेदवारी जरी महेशजींना भेटली असली तरी आजूबाजूला ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, मनाचा मोठेपणा दाखवला, मी मनापासून त्यांचे सगळ्यांचे आभार व्यक्त करतो की राजकारणामध्ये तसं मनाचा मोठेपणा कोण दाखवत नाही. एक मनाचा मोठेपणा सन्मान्य सामंत साहेबांनी दाखवला की नाही, यावेळेला निलेश आमदार झाला पाहिजे. त्यांनी हक्काची सीट त्यांनी माझ्यासाठी सोडली, मी आमदार झालो. आता तसाच महेशजी तुमच्यासाठी अनेकांनी मनाचा मोठेपणा दाखवला, तुम्ही आयुष्यभर त्यांच्या ऋणातच राहिले पाहिजे. आणि आपण सगळी जी गर्दी केली आहे ती त्या गर्दीचं रूपांतर उद्या आपल्या या उमेदवाराला जिंकवण्यासाठी झालं पाहिजे, तरच याचा फायदा आहे, तरच याचा फायदा आहे. आपण जरी आमदार असलो तरी समोर कोण लहान नाही, आपण समोरच्याला कमी लेखू नका की आमदार आपला आहे, सामंत साहेब एका बाजूनी जोर पकडले, तर आम्ही सगळं 16-17 तास आम्ही पक्षाला देतो, काम करतो, पण आम्ही तुमच्या जीवावर पण आहे. तुम्ही जेवढं मैदानात जाऊन आपला किल्ला लढवाल, आम्ही वरतून ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, द्यायच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी आम्ही करणार, पण खाली जमीन सांभाळणं, मैदान सांभाळणं हे तुमचंही काम आहे. आपला उमेदवारच जिंकला पाहिजे आणि अटीतटीने नाही, अटीतटीने विजय झाला अजिबात नाही, भरघोस मताने विजय झाला तर त्या विजयाला महत्व आहे. नुसतं जवळपास गेला आणि आपली विकेट वाचली असं नाही, केलं तर भरघोस मताने, तरच या सगळ्या ज्यांनी ज्यांनी ह्याच्यासाठी योगदान दिलं, बलिदान दिलं या सीटसाठी, त्यांच्या सगळ्यांना आपण कुठेतरी रिस्पेक्ट देतो, इज्जत देतो असं होईल. आणि म्हणून आपल्याला उमेदवार चांगला दिलेला आहे, आपण चांगला उमेदवार आपल्या पक्षाच्या माध्यमातून निवडून येईल. पुढचे जे काही 20 दिवस 15 दिवस आहेत, पुढचे जे काही 15-20 दिवस आहेत, तुम्ही फक्त त्याच्यावरच लक्ष द्या की आपला उमेदवार निवडून कसा येईल. बाकी वरती आम्ही बघतो, बाकी वरती आम्ही सगळं बघतो. आमचा प्रयत्न आहे 21च्या 21 सीट आम्हीच आणणार निवडून, 21 म्हणजे नगराध्यक्ष आणि बाकीच्या 20.
तसं मैदान आम्ही सगळ्या बाजूनी घेरलेलं आहे. कुठल्याही पक्षातला कोणी उमेदवार समोरचा असला तरी तो भीतीपोटी काय चुकेल किंवा काय करेल ते आता त्यांच्यामध्ये वातावरण भीतीच आहे. आमच्याकडे कसं सगळं टकटकीत आहे बघा, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्या झोपा वोपा व्यवस्थित लागतात, सगळं चहा कॉफी सगळी व्यवस्थित. आम्ही सगळे कारण का प्लॅनिंगनी चाललो. आमच्याकडे सामंत साहेब आहेत, बाकी सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत आणि आता खऱ्या अर्थाने राणे साहेब आणि राणे साहेबांचं नाव कुठे खाली पडायला द्यायचं नाही ह्याच्यासाठी मनापासून लोक कामाला लागले, मनापासून. कारण का मागच्या 10 वर्षामध्ये मी कोणावरही टीका करणार नाही, पण मागण्यामध्ये आपण कमी पडलो. आपल्या मतदारसंघातून मागणीच मंत्रालयाकडे गेली नाही, म्हणून जे भांडावं लागतं सभागृहामध्ये ते माझ्या मतदारसंघाने कुठेही कमी केलेलं नाही. जर तुम्ही आजूबाजूला देताय तर माझ्या मालवण आणि कुडाळला पण दिलंच पाहिजे, ह्याच्यासाठी भांडण आणि ह्याच्यासाठीच भांडत राहणार. पैशामध्ये कुठेच कमी आपली नगरपालिका पडणार नाही. नगरपालिकेला जो पर्यटकांचा फुटफॉल असेल, रहदारी असेल, ट्रॅफिकचा विषय असेल, फंडिंगचा विषय असेल, कुठलाही विषय आपण सोडणार नाही. हे शहर जागतिक दर्जाचं शहर तर झालेलंच आहे, ते टिकवण्यासाठी जे करावं लागेल ते सगळं आम्ही करणार, कुठेही कमी पडणार नाही. अजूनपर्यंत एक वर्ष होत आला, एक वर्षामध्ये तुमचा आमदार कुठेही कमी पडला नाही, ना सभागृहात ना कुठेही. पुढेही तुम्हाला सांगतो, ह्याच्यापेक्षा आपण वरतीच जाणार, खाली येणार नाही. तुम्ही फक्त सीट निवडून आणा आणि आम्ही बाकीच्या सीटांवर आमचं सगळं लक्ष आहे. 100% त्या नगरपालिकेच्या त्या बिल्डिंगवर शिवसेनेचा झेंडा लागणार म्हणजे लागणार, आम्ही तो लावूनच राहणार. तुम्ही सगळ्यांनी आता आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जे कष्ट घ्यायचे, आता किती घ्यायचे, किती दिवस राहिले, ते सगळं डोळ्यात तेल टाकून तुम्हाला करावं लागेल. आम्ही जिथे जिथे करणार आहोत तिथे करणारच आहोत. आमच्याकडून जे सहकार्य आहे ते मिळणारच आहे. इथून तुम्ही काळजी करू नका. तुम्ही आपला उमेदवार निवडून आणा आणि निवडून आणल्यानंतर त्या नगरपालिकेची सेवा करण्यासाठी योग्य उमेदवार आपल्याला पाठवावा लागेल, तो आपण पाठवू, एवढंच आपल्याला विनंती करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.